वांग्याची भाजी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, तर आज आपण 5 वेगवेगळ्या प्रकारच्या वांग्याच्या भाजीचे प्रकार पाहणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना आवडेल. साध्या आणि सोप्या प्रकारच्या रेसिपी आहेत, नक्की ट्राय करून पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर वांग्याच्या भाजीचा पहिला प्रकार पाहूया. तर इथे मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. तर हे वांगे जे आहेत छान असं कट करून घेतलेलं आहे भरल्या वांग्याप्रमाणे आणि वरच्या साईडला जे काटेरी भाग आहे ते काढून टाकलेलं आहे. त्यानंतर पाण्यामधून काढून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये साधारण एक 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये हे वांगे टाकून घेतलेले आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून साधारण 6 ते 7 मिनिटांसाठी छान असं वाफून घ्यायचं आहे. हलकंसं हे वांगं छान नरम होईपर्यंत मधात 1 ते 2 वेळेस झाकण काढून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडून छान असं हे वांगं वाफेल. या ठिकाणी साधारण 6 ते 7 मिनिटांनंतर इथे वांगे छान असं वाफल्या गेलेले आहेत. आता या पद्धतीने थोडंसं नरम झालं की आपल्याला ताटामध्ये हे वांगे काढून घ्यायचं आहे. आता शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये हे छान असं परतून घ्यायचं आहे. हलकंसं रंग चेंज झालं की यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. तर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो ते सुद्धा बारीक फोडी चिरून घेतलेले आहे, ते यामध्ये टाकून घेतलेले आहे. ते सुद्धा एखाद मिनिटं परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा आलं लसणाचं जाडसर असं खलबत्त्यात कुटून घेतलेलं पेस्ट टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि 1 मोठा चमचा इथे मी कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. 1.5 चमचा लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आता हे सगळं छान व्यवस्थित पावडर मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर हे सगळं वाटण करपू नये म्हणून अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून हलकंसं नरम होईपर्यंत आपल्याला वाफून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे इतकं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर भाजलेल्या दाण्याचं कूट किंवा शेंगदाण्याचं कूट इथे मी साधारण 2 चमचे इतकं टाकून घेतलेलं आहे. हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला छान दाटसरपणा येते यामुळे. त्यानंतर तेलात वाफून घेतलेले जे वांगे होते ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि या वाटणामध्ये छान असं व्यवस्थित मिक्स करून झाकण लावायचं आहे. लगेचच पाणी टाकायची घाई करायची नाही. एखाद मिनटं छान असं वाफून घेतल्यानंतर आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर भाजी तुम्हाला कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. तर या ठिकाणी साधारण इथे मी ग्लासभर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर झाकण लावूया. आणखीन एक गोष्ट म्हणजे यामध्ये पाणी टाकते वेळेस गरम पाणी टाकायचं, म्हणजे भाजी पटकन होते आणि भाजीला रंगसुद्धा छान येते. तर 1-2 मिनिटानंतर तेल साईडला सुटलेलं आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करूया. पटकन होणार ही भरल्या वांग्याची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा.
चला तर मग आता वांग्याचा ठेचा कसा करायचा ते पाहूया. ठेचा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही केले असताल, खाल्ले असताल, तर वांग्याचा ठेचा एकदा नक्की करून पहा. तर इथे मी पाव किलो वांगे घेतलेले. वांगे घेते वेळेस ताजे घ्यायचे, म्हणजे पटकन असं वाफतील. तर या ठिकाणी आता हे वांगे जे आहे कट करून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून मग कट करून घेतलेलं, बारीक कट केलेलं आहे या पद्धतीने. त्यानंतर आता कढईमध्ये इथे मी साधारण एक 4 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. त्यानंतर कट करून घेतलेले जे वांग्याचे फोडी होते ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत ते टाकून घेतलेलं आहे. मुठभर शेंगदाणे यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे. 1 चमचा जिरे यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एखाद मिनटं परतून घेतलं की झाकून ठेवायचं आणि छान असं नरम होईपर्यंत वाफून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. तर एक साधारण एक 3 ते 4 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता वांगं छान असं वाफल्या गेलेलं आहे. या पद्धतीने वांगं वाफलं की आता आपल्याला गॅस बंद करायचं, झाकण असंच लावून ठेवायचं आहे, म्हणजे वाफेने छान आणखीन नरम होते. हे वांग्याचं जे ठेचा आहे ते मी खलबत्त्यात कुटून घेणार आहे. हवं तर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. थोडंसं ओबडधोबड असं मिक्सरला फिरवायचं किंवा खलबत्त्यात जरी कुटत असाल तरी सुद्धा थोडंसं ओबडधोबड ठेवायचं, म्हणजे चवीला छान असं हे ठेचा तयार होतो. तर या ठिकाणी 2 बॅचेसमध्ये हे ठेचा कुटून घेणार आहे. तर इथे आपला ठेचा कुटून झालेला आहे. आता फोडणी देऊया. तर आता ठेच्याला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, एक मोठ्या आकाराचा कांदा चौकोनी काप करून घेतलेला आहे ते सुद्धा टाकून घेतलेला आहे. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो त्याच्या फोडीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता ते सुद्धा यासोबत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण वांग्याचा ठेचा कुटून घेतलेला होता ते टाकून घेतलेला आहे. सोबतच पावडर मसालेसुद्धा टाकून घेऊया. तर इथे मी पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद आणि त्यासोबत चवीपुरतं मीठ आणि थोडंसं गरम मसाला टाकून घेतलेला आहे. गरम मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण टाका, चवीला छान लागते. त्यासोबत थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. एखाद मिनटं छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घेतलं की तयार झाला इथे आपला नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचा वांग्याचा ठेचा. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. तर हे ठेचा खाते वेळेस तुम्ही एकदा दही टाकून नक्की खा, म्हणजे चवीला अप्रतिम लागतो. असं जरी खाल्लं तरी खूप छान लागते, पण दही टाकून एकदा नक्की ट्राय करून पहा. भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत अप्रतिम लागणारा हे ठेचा एकदा नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता पाहूया वांग्याच्या भाजीचा तिसरा प्रकार, भरल्या वांग्याची कांदा लसूण विरहित भाजी. तर इथे मी पाव किलो इतके वांगे घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून त्यानंतर त्याला कट करून घेतलेला आहे. वरचा देठ कट करून घेतलेला आहे. मधोमध भरल्या वांग्याप्रमाणे चिरून घेतलेले आहे. अर्धा चमचा इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे वांग्यामध्ये जे काळपटपणा आहे ते निघून जातो. तर या ठिकाणी इथे मी थोडेसे मोठ्या आकाराचे वांगे घेतलेले आहेत, म्हणजे आपण जे मसाला भरणार आहोत ते व्यवस्थित यामध्ये भरल्या जाते.
तर आता यासाठी वाटण कसं करायचं ते पाहूया. इथे मी कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे हलकंसं डाग लागेपर्यंत परतून घेत आहे. त्यानंतर यामध्ये 5 ते 6 लवंगा टाकून घेतलेल्या आहे, 3 हिरव्या वेलच्या, 1 चमचा जिरे, 3 चमचे इतकं सुक्या खोबऱ्याचा खीस टाकून घेतलेला आहे. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थंड झालं की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पावडर मसाले सुद्धा टाकून घ्यायचं आहे. 1.5 चमचा इथे मी धने पावडर टाकून घेतलेला आहे, 2.5 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. पाणी न टाकता एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे आपण आंबट गोड चवीची ही भाजी करणार आहोत, त्यामुळे लाल मिरची पावडर थोडंसं जास्त टाकायचं आहे. मोठ्या लिंबाच्या आकाराचा चिंच मी भिजून घेतलेला होतं, त्याचं कोळ काढून घेतलेला आहे. आता ते यामध्ये टाकून घेत आहे. त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे साखर, तर 2 चमचे इतकं साखर सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर 1 चमचाभर इतकं गरम मसाला इथे मी टाकून घेतलेला आहे. झाकण लावूया आणि छान असं हे वाटण तयार करून घेऊया. इथे आपलं साधं आणि सोपं वाटण तयार झालेलं आहे. तर या भाजीमध्ये फक्त लक्षात ठेवायची एवढीच गोष्ट आहे की आपण चिंच वापरलेलं आहे, त्यामुळे मिरची पावडर, साखर आणि मीठ व्यवस्थित जर टाकल्या गेलं की चिंचेचा आंबटपणा जास्त दिसून येणार नाही, चव मात्र येतो. तर यासाठी सगळं बॅलन्स करून आपल्याला हे सगळं टाकून घ्यायचं आहे. वाटण केल्यानंतर थोडंसं टेस्ट करून तुम्ही बॅलन्स ॲडजस्ट करू शकता. कट करून घेतलेले जे वांगे होते त्यामध्ये वाटण व्यवस्थित भरून घ्यायचं. शिल्लक राहिलेलं वाटण तसंच ठेवायचं, आपल्याला ग्रेव्हीमध्ये यूज करायचं आहे. आता भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर आपण जे भरले वांगे तयार करून ठेवलेलं होतं ते तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून 1-2 मिनिटासाठी वाफून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे, मोठा ठेवता आला तर करपू शकतो. तर इथे आपल्याला झाकण लावून 2 मिनिटं वाफून घेतल्यामुळे आपल्या वांग्यामध्ये मसाला व्यवस्थित सेट होतो. त्या 2 मिनिटानंतर इथे आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे शिल्लक राहिलेलं जे वाटण होतं ते, आणि ते सुद्धा छान असं व्यवस्थित वांग्यामध्ये कोटिंग करून घ्यायचं आहे किंवा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर पाणी टाकते वेळेस गरमच पाणी टाकायचं आहे. तर इथे मी साधारण 1.5 ग्लास इतकं पाणी टाकत आहे. तर सुरुवातीलाच पाणी आपल्याला जास्तीचं टाकायचं आहे, परत परत टाकायचं नाही, कारण इथे आपण शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे, त्यामुळे भाजी छान दाटसर होते. त्यामुळे सुरुवातीलाच थोडंसं पाणी जास्तीचं टाकायचं. तर यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. आता झाकण लावून तेल साईडला सुटेपर्यंत वांगं छान असं नरम होईपर्यंत आपल्याला वाफून घ्यायचं आहे. मधात 1 ते 2 वेळेस झाकण काढून आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून सगळे वांगे व्यवस्थित असं वाफतील. तर इथे साधारण 10 ते 12 मिनिटानंतर तेल साईडला सुटलेलं आहे, वांगंसुद्धा छान असं वाफल्या गेलेलं आहे, छान असं शिजल्या गेलेलं आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. कांदा लसूण विरहित, जास्तीचं वाटण न करता साध्या सोप्या पद्धतीचं आंबट गोड तिखट स्वरूपाची ही भाजी माझ्या आईची रेसिपी आहे. नक्की लाईक करा आणि माझी फेवरेट रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता पाहूया मस्त अशी चटपटीत वांग्याचं लोणचं म्हणू शकता किंवा वांग्याची भाजी म्हणू शकता, जे भाजी फ्रीजशिवाय 2 ते 3 दिवस टिकून राहते आणि फ्रीजमध्ये साधारण 5 ते 6 दिवस टिकून राहते. तर या पद्धतीने इथे मी कट करून घेतलेले आहे. वरचा देठाचा भाग कट केलेला आहे, काटेरी भाग कट केलेला आहे, मधोमध भरल्या वांग्याप्रमाणे कट करून घेतलेला आहे. आता याचा वाटण तयार करण्यासाठी इथे मी साधारण एक अर्धा कप इतकं लसूण घेतलेलं आहे आणि 2 चमचे जिरे घेतलेलं आहे. तर यामध्ये फक्त लसूण आणि जिरे याचाच मसाला असतो आणि त्याचबरोबर यामध्ये लाल मिरची पावडर टाकत आहे. तर लाल मिरची पावडर इथे कमी तिखटाचं टाकत आहे, तर 3 चमचे टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर 1 चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे. तसेच चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. भाजीला जेवढं मीठ लागते तेवढं यामध्येच टाकून घ्यायचं आहे. पाणी न टाकता किंवा तेल न टाकता आपल्याला हे सगळं छान असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही खलबत्त्यात सुद्धा कुटून घेऊ शकता. थोडंसं ओबडधोबड ठेवायचं म्हणजे चवीला छान लागतो. तर या ठिकाणी तेल वगैरे काही टाकले नाही, तर लसणाचं जे ओलेपणा असतो त्यानुसारच या मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं हे वाटण आता या वांग्यामध्ये आपल्याला छान असं भरून घ्यायचं आहे. जेवढं जमेल तेवढं छान असं दाबून आपल्याला भरून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर या ठिकाणी छोटे वांगे असतील तर चवीला अप्रतिम लागतो. मला त्या ऐनवेळी भेटले नाही, त्यामुळे या मध्यम आकाराचे वांगे इथे मी घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर हे वांगे जेव्हा आपण कट करतो छान व्यवस्थित असं मधोमध छान असं चिरून घ्यायचं, म्हणजे हे जे मसाला आहे व्यवस्थित भरल्या जाते. तर या ठिकाणी तयार करून घेतलेले जे मसाला आहे या पद्धतीने छान मधोमध भरून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण वांगे जे आहे पाण्यातून काढून घेतो त्यावेळेस जास्तीचं पाणी या वांग्याला ठेवायचं नाही, नंतर वांग्याची भाजी जास्त दिवस टिकत नाही. तर याला छान जेवढा कोरडेपणा असेल तेवढं छान आहे. तर या ठिकाणी आता हे सगळे वांगे या पद्धतीने मी भरून घेतलेले आहे. आता भाजीला फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि यामध्ये साधारण एक 5 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे तेल जेवढं छान असेल तेवढं भाजी छान टिकून राहते. तर इथे छान तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर जे वांगे आपण भरून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कढई जाड बुडाची असल्यामुळे व्यवस्थित असं वाफल्या जाते. जर पतल्या बुडाची घेताल तर हे वांगं जे आहे करपू शकते आणि व्यवस्थित वाफल्या जात नाही. यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही. सुरुवातीला या पद्धतीने छान असं एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावून छान नरम होईपर्यंत वाफून घ्यायचं आहे. तर इथे मधल्या साईडला छान असं वाफल्या जावं आणि छान व्यवस्थित वाफ तयार व्हावे म्हणून वरच्या साईडला जे झाकण लावलेलं आहे त्यावर पाणी टाकून घेतलेलं आहे. ते जसजसं गरम झालं तसतसं पाणीसुद्धा छान गरम होतो आणि छान व्यवस्थित असं वांग्याला वाफ लागतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वांगे छान असं हलकंसं नरम झालेले आहेत आणि वाफ लागल्यामुळे छान असं याला दाटसरपणा आलेला आहे, याला ग्रेव्ही तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी एखाद दोन मिनिटाला आपल्याला सतत हे झाकण काढून या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हे वांगे जे आहेत करपणार नाही, एकसारखं सगळीकडून छान असं शिजेल. तर या ठिकाणी जेव्हा आपण झाकण काढतो त्यावेळेस हळूवारपणे काढायचं आहे, कारण अंगावर पाणी येऊ शकतो किंवा वांग्यामध्ये सुद्धा पाणी जाऊ शकतो. त्यासाठी खोल असलेलं ताट ठेवायचं, म्हणजे पाणी वगैरे वरच्या साईडचं हातावर वगैरे येत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे वांगं छान असं वाफल्या गेलेलं आहे. या पद्धतीने वांगं वाफलं की वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मला हे भरल्या वांग्याचं लोणचं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आता पाहूया मस्त चटपटीत चवीचं वांग्याचं भरीत. तर वांग्याचं भरीत वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातो, तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. इथे मी जांभळ्या कलरचे वांगे घेतलेले आहे, मोठ्या आकाराचे. आता याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. वरच्या साईडला आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. वांगे आणि त्याचबरोबर टोमॅटो याला सुद्धा आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि सोबतच इथे मी 5 ते 6 हिरवी मिरची आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहे. आता छान असं तेल लावून घेतलं की आता आपल्याला मधोमध एक 4 कट लावून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जर कीड वगैरे असेल तर आपल्याला समजून जाते. तर वांग्याला कट देते वेळेस मधोमध असं छान मध्येपर्यंत जाईपर्यंत कट द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची छान असं रोवता येईल. म्हणजे भाजते वेळेस लसूण आणि हिरवी मिरची सुद्धा छान असं भाजल्या जाते. तर या ठिकाणी कट करून घेतलेल्या वांग्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण ठेवायचं आहे. तर इथे मी 2 वांगे घेतलेले आहे, दोन्ही वांग्याला याच पद्धतीने कट करून घेतलेले आहे आणि लसूण आणि हिरवी मिरची यामध्ये ठेवून घेतलेलं आहे. हिरवी मिरची आणि लसूण यामध्ये ठेवून भाजल्यामुळे भरिताला छान अशी चव येते. आता इथे मी गॅसवर एक स्टँड ठेवून घेतलेला आहे. आता वांगं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर वांग्याचा आकार मोठा असल्यामुळे 2 वेळेस हे वांगे भाजून घेणार आहे. आलटून पलटून याचं साल छान असं हलकंसं तडकेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर वरच्या साईडला छान असं भाजल्यासारखं दिसू लागलं की आपलं वांगं छान मधल्यापर्यंत भाजल्या जाते. आलटून पलटून भाजून घेतल्यामुळे सगळीकडून व्यवस्थित भाजल्या जाते. जर धरायला सोयीस्कर नसेल तर या पद्धतीने चाकूने किंवा चमच्याने तुम्ही याला आलटून पलटून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं भाजल्या गेलेलं आहे. हलकंसं साल जे आहे तडकत आहे, यावेळेस आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने दुसरं वांगं सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर ज्या पद्धतीने आपण वांगं भाजून घेतलेलं आहे त्याच पद्धतीने टोमॅटो सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर टोमॅटोला सुद्धा चीर देऊन घेतलेला आहे, म्हणजे पटकन असं भाजल्या जाते. हलकंसं चीर देऊन घ्यायचं आहे, जास्तीचं चीर द्यायचं नाही, नाहीतर त्यामधलं पाणी गॅसवर पडू शकतो.
तर या ठिकाणी आता टोमॅटोची सुद्धा साल तडकेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. टोमॅटोची वरची साल जी आहे छान असं अलगद बाजूला होत आहे, म्हणजे आपले टोमॅटो छान असं भाजल्या गेलेलं आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया. वांग्यामध्ये जे मिरची आणि लसूण ठेवून घेतलेलं होतं ते बाजूला करायचं आहे आणि यावरचं जे साल आहे आपल्याला ते काढून टाकायचं आहे. वांग्याचा जो देठाकडचा भाग आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता हे सगळं एका बॉलमध्ये काढून घ्यायचं आहे. काट्याच्या चमच्याने किंवा एखाद्या सुरीने आपल्याला हे सगळं छान असं मॅश करून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं दाबलं की छान असं व्यवस्थित हे नरम होतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असं व्यवस्थित हे काट्याच्या चमच्याने एकसारखं झालेलं आहे. आता याला फोडणी देऊया. आता भरताला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी साधारण एक कपभर इतकं बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. हलकंसं कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे पावडर मसाले. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी बेडगी मिरची पावडर टाकत आहे, म्हणजे भरताला रंग छान येतो म्हणून. तर चमचाभर टाकून घेतलेला आहे बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चमचाभर धने पावडर आणि इथे मी अर्धा चमचा भाजलेले जिरेचे पूड टाकून घेतलेले आहे. सगळं वांगं जे आपण मॅश करून ठेवलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. एखाद मिनटं छान असं परतून घेतल्यानंतर इथे आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वांग्याचा कुठला प्रकार तुम्हाला आवडला आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया.